आता राज्यामध्ये साधारणतः रस्ते जर आपण पाहिले तर प्रत्येक रस्त्यावर आपल्याला खड्डे आहेत असं पाहायला मिळतं आणि म्हणून सरकार कंत्राटदारांकडनं रस्ते जे विकसित करून घेतं तर ते रस्ते जे आहेत ते खड्डे विना रस्ते हे का आपल्याला विकसित करता येऊ शकत नाहीत याकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
सीमाताई
आणि म्हणून निविदा प्रक्रिया ज्या आहेत त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली पाहिजे आणि चांगले कंत्राटदार याच्यामध्ये त्यांना हे काम दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या निविदा ज्या आहेत या निविदा सुद्धा अनेक ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय आपण हे ऐकतो की आता हे निविदा सगळ्यांच्या क्लब करण्याचा प्रयत्न देखील अध्यक्ष महोदय होतो. निविदा क्लब करणं हे आपल्याला कल्पना आहे की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आहे. एखादं काम केल्यानंतर 5 वर्ष किमान ते काम चांगलं असलं पाहिजे अशी संकल्पना सरकारनं मांडलेली आहे. पण त्याच्यामध्ये देखील कामं ही अध्यक्ष महोदय
अतिशय महत्वाच्या सूचना करतायत, अभ्यासपूर्ण बोलतायत. माझी एकच विनंती आहे, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य आणि महिला व बालविकास या तीन विभागाचा एक तरी मंत्री इथं आहे का, एवढंच मला सांग.
आहेत ना, 1 2 3. हां
मग ते पॉइंट ऑफ ऑर्डर मांडतात तर मी पण मांडतो. नाही नाही नाही, म्हणजे आता चार हे बघा, बाकीचे मंत्री आहे, पण देशमुख साहेब बोलत असताना माझं म्हणणं आहे की देशमुख साहेब हा ठीक आहे, एक तर ठेवा ना, एक तर हजर ठेवा.
आहेत.
झालं. सन्माननीय अध्यक्ष महाराज, माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय आतापर्यंत बसलेले होते. आत्ताच एक 5च मिनिटापूर्वी ते बाहेर गेलेत आणि त्याच्यापेक्षा अध्यक्ष महाराज याच विषयावरती चर्चा परिषदेमध्ये पण आहेत. काही मंत्री महोदय परिषदेमध्ये आहेत. आता आम्ही आहे, सरनाईक साहेब आहेत, भरणे मामा आहेत, कदम साहेब आहेत, आम्ही बसून ते मुद्दे लिहून घेतोय आणि सन्मान्य सदस्यांना रिप्लायमध्ये त्यांनी जे जे मुद्दे उपस्थित केलेत त्याचा सगळ्या प्रश्नांची उत्तरं रिप्लायमध्ये दिली जातील.
चल देशमुख साहेब,
Suresh धसजींनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे.
अध्यक्ष महाराज, आपलं जे बिझनेस असतं, अध्यक्ष महाराज, आपला जो बिझनेस असतो या बिझनेसचं काही महत्व आहे की नाही अध्यक्ष महाराज? मागण्या आहेत अध्यक्ष महाराज, त्या विभागाच्या मागण्या आहेत. आमचे मित्र सुरेश धस साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, आम्ही केला तर आम्ही राजकारण. आता त्यांच्याच पक्षाचे आमदार इथं या ठिकाणी मुद्दा उपस्थित करतात. सरकारला एवढं तरी कळलं पाहिजे. असल आता नाही जनाची तर मनाची तरी ठेवा ना. आणि महाराज, तुमच्याकडून आमची अपेक्षा नाही. शंभूराजे, तुम्ही आमचे चांगले मित्र आहात. ते महसूल मंत्री आहेत, त्यांचं नाही आहे.
Deshmukh साहेब बोला बोला.
अहो ऐका की,
हा हा ए मग महसूल मंत्री.
ऐका हो.
अध्यक्ष महोदय, मी सन्माननीय विधानसभा सदस्य
हा
Suresh Dhas यांचे आभार मानतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारलाही विनंती करतो की संबंधित मंत्री महोदयांना सभागृहामध्ये उपस्थित राहण्याची सूचना आपण या ठिकाणी करावी. आपण असं म्हणालात की सन्माननीय मंत्री भरणे मामा, आपण म्हणालात की मंत्री महोदय आपल्याला सांगून गेलेत की जे विधानसभा सदस्य या ठिकाणी विचार मांडतायत ते ऐकून त्याची नोंद तुम्ही घ्यावी.
आहे ना, आहे इथं, आहे इथं आहे लास्टलाच आहे. बाकी एवढे कुठे?
पण आमचे मित्र सन्माननीय विधानसभा सदस्य संजय बनसोडे हे काही तुम्हाला आमच्याकडं लक्ष तुमचं जावं याची काही ते तुम्हाला तसदीक, कारण ते एवढे तुमच्या
काय अडचण नाही. हां हां बर.
चर्चा करतायत की तुमचं काही लक्ष आमच्यावर राहील असं मला वाटत नाही.
मग तो सुरेश धसच काय बोललो सांगता येत नाही आपल्याला.
त्यामुळे संजय बनसोडेजी, आपल्यालाही विनंती आहे की मंत्री महोदयांना आमच्याकडे थोडंसं लक्ष देण्याची आपण सोय करून द्यावी.
यायचं असेल तर घेता येईल, आहे की नाही? हां,
अध्यक्ष महोदय, मी हे म्हणत होतो की सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत ज्या निविदा
त्यांना परवानगी.